पुढची बातमी पाहूया. ठाकरे गटावर बोलल्यावर प्रगती होते असा समज बाडगे निष्ठावंत कसे होतात ते दाखवण्याचा प्रयत्न आहे, अशी टीका किशोरी पेडणेकरांनी भरत गोगावलेंवर केली आहे. बाडगे निष्ठावंत कसे होतात हे दाखवण्याचा प्रयत्न असतो असं म्हणत पेडणेकरांनी गोगावलेंना टोला लगावलाय.
मुळामध्ये बाडग्यांमधला निष्ठावंत कसा असतो ते जास्त दाखवण्याचा प्रयत्न होता. साडेतीन वर्ष काही काही साक्षात्कार ह्यांना होतातच आहेत. ज्या गतीला पोचले होते त्या परत अधोगतीला येत आहेत. पुन्हा तेच आरोप होत आहेत, फंड मिळत नाही आहेत, अमकं होत नाही आहे, तमकं होत नाही आहे, आम्हाला विचारात घेतलं जात नाही आहे. आणि त्याच्यानंतर जे त्यांनी आरोप म-, मनातलं काय म्हण म्हणतात ना, टू the पॉईंटमध्ये बोलले, ते सरळ सरळ मी बाडगा आहे पण मी कसा निष्ठावंत आहे, मी अजून, कारण, अ, उद्धवजींवर, आदित्यांवर, म्हणजे पक्ष शिवसेना पक्षावर बोलल्यावरच प्रगती होते असा ह्यांचा समज आहे. त्या समजासाठी ते बोलले असते.